मी चित्रपटाचा ट्रेलर बघितला, अख्खा ट्रेलर एका बाजूला, आणि जेव्हा ते दिलीप प्रभावळकर त्या नावेत बसलेत आणि त्यांच्यासमोर पूर्ण असा माशासारखा अवतरलेला तो म्हणजे ते दिलीप प्रभावळकर, तर तिथे माझं असं झालेलं की हा मला हा चित्रपट बघायचा आहे आणि फायनली आज मी तो चित्रपट बघणार आहे. बाकी चित्रपट कसा आहे ते बघितल्यानंतर नक्कीच सांगेन मी, मात्र त्याच्या आधी म्हटलं की थोडी माहिती आपण त्या चित्रपटाबद्दल किंवा त्या चित्रपटाशी जे काही निगडीत असेल त्याबद्दल घ्यावी. ओके, सॉरी मच्छर चावते. हां, तर नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आहे चित्रपट. नुकतेच मी 3 चित्रपट बघितलेत, कॉफी आणि बरंच काही, जोगवा आणि इन्स्पेक्टर झेंडे. तर इन्स्पेक्टर झेंडे मी का बघितला, तर रीलवरती मला काही व्हिडिओज दिसलेत आणि मला राहवलं गेलं नाही आणि शेवटी मी नेटफ्लिक्स विकत घेतलं खास त्या चित्रपटासाठी आणि मी तो बघितला, भारी आहे. दुसरं कॉफी आणि बरंच काही, तर काही गोष्टी आपल्याला खूप लेट समजतात, कारण की मी नववी दहावीत असताना ते गाणं खूप ऐकायचे, रंग हे नवे नवे, पण चित्रपट मी बघितला नव्हता आणि तो मी यावर्षी बघितला. ठीक आहे, देर ही सही, पण माझ्यासाठी ते खूप चांगलं आहे. आणि तिसरं जोगवा, लल्लाटी भंडार या गाण्यावरती आम्ही लहानपणापासून नाचत आलेलो आहोत. तर चित्रपट हा टीव्हीवर लागायचा, मात्र आम्हाला कधी बघायला मिळाला नाही. पण ठीक आहे, म्हणजे दूर दूर म्हणत म्हणत तो चित्रपट मी आत्ता बघितला असो. तर आणि हो, आज मी बघायला जात आहे दशावतार. म्हणजे आजूबाजूला ज्याच्या त्याच्या तोंडी दशावतार हाच, म्हणजे याच चित्रपटाचं नाव आहे, त्यामुळे ती एक ओढ लागलेली. बरं, चित्रपटात असणारे कलाकार दिलीप प्रभावळकरजी, सिद्धार्थ मेनन, महेश मांजरेकर, भरत जाधव, प्रियदर्शनी आणि इतर कलाकार. बरं, व्हिडिओ बनवता बनवता माझ्या नजरेस आलेत तेही उडणारं पाखरं. दिसत पण नाही आहेत, पण मला खूप सारे दिसत आहेत. ठीक आहे, म्हणजे पाऊस येण्याआधी जी पाखरं उडत असतात, होप सो तुम्हाला एखादं तरी दिसलं असेल असो. तर दशावतार म्हणजे काय? विष्णू देवाची 10 रूपं, 10 अवतार. दुष्टांचा नाश करण्यासाठी, सज्जनांचं रक्षण करण्यासाठी, विश्वाच्या कल्याणासाठी अवतरलेली विष्णू देवाची ही 10 रूपं. मत्स्य, कूर्म, वराह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध, कल्की आणि नृसिंह. दशावतार म्हणजे काय हे जाणण्यासाठी मी गुगलवरून ही माहिती घेतली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. मात्र कौतुक या गोष्टीचं की ठीक आहे, या चित्रपटामुळे मला ही माहिती घेता आली, मला ही माहिती जाणून घेण्याची इच्छा झाली. बरं, मी प्रत्येक वेळा कॅमेराचा अँगल बदलत आहे, पण एक कम्फर्टसाठी. आणि मला ना खरं सांगू, सूर्याचा प्रकाश खूप आवडतो जेव्हा तो चेहऱ्यावर येतो तेव्हा. तर ठीक आहे. बरं, हा चित्रपट मी खास बघण्यासाठी जात आहे ते फक्त दिलीप प्रभावळकर यांच्यासाठी, कारण की जेव्हा मी हा चित्रपट बघितला, या चित्रपटाचा ट्रेलर बघितला, तेव्हा माझी किंवा तुमची, आपल्या सर्वांचीच नजर ही त्यांच्यावरती होती. कारण की वयाला लिमिट नसते, मात्र तरीही इतकं वय झालेलं असूनही त्यांची जी जादू आहे अभिनयाची ती अजूनही तशीच आहे. मग झपाटलेला मधला तात्या विंचू असो, त्यांचा तो विचित्र हसण्याचा आवाज, दुसरं पछाडलेला मधलं ते इनामदारवालं ते असो, अजून पण ते असं निळ्या निळ्या रंगामध्ये असं भूतासारखं उभं राहिलेलं त्यांचा तो म्हणजे एक लूक लगेच चेहऱ्यासमोर येतो. बघून अंगावर येणारा घाम आणि थरथर कापणारी आम्ही पोरं. आणि त्यानंतर चौकट राजा हा चित्रपट खूप रडवतो. तर त्या चौकट राजातील ते दिलीप प्रभावळकरजी डोळ्यामध्ये नुसते अश्रू आणतात, म्हणजे खरंच खूप रडायला येतं तो चित्रपट बघून. तर त्यांचे असे अनेक रोल आहेत, त्यांचं म्हणजे कॅरेक्टर आहेत चित्रपटांमध्ये. भले त्यांचे रोल अनेक असतील, माणूस एकच आहे, मात्र आपल्याला कुठेच जाणवणार नाही की हाच तो माणूस होता, हाच तो कलाकार आहे, अजिबात नाही. ते पात्र ते त्या प्रकारे साकार करतात जिथे तुम्ही त्या पात्राला जवळून ओळखाल, घाबराल किंवा त्याच्या प्रेमात पडाल किंवा त्याच्यामुळे रडाल. तर असे पात्र म्हणजे दिलीप प्रभावळकरजी. बाकी इतर कलाकारही याच्यामध्ये आहेत, भरत जाधवचे असतील, महेश मांजरेकरचे असतील. तर let's see, आता हा हा म्हणजे हा चित्रपट बघायला जाते, म्हणजे मला उत्सुकता आहे, कारण की माझ्यासमोर ना दशावतार म्हटलं की ते पाण्यातून निघालेला निळ्या माशातील तो अवतार तोच येतो. तर ठीक आहे, आता जाते. तर चला मग मी ही तयार झालेली आहे, चित्रपट बघण्यासाठी मी जात आहे. बाकी आता पुढचा व्हिडिओ चित्रपट बघितल्यानंतर. ही माझी चित्रपट बघायला जाण्याआधीची उत्सुकता होती. आणि मग कसं वाटतंय तुला? खरं तर मयूला माहीतच नव्हतं की चित्रपट नक्की कशाबद्दल आहे, मात्र मी तिला घेऊन गेले आणि चित्रपट बघितल्यानंतर माझ्यापेक्षा चांगली आणि अनपेक्षित रिॲक्शन ही मयूचीच होती. हाच व्हिडिओ, कारण की जबाबदारी ही आपलीच असते. ठीक आहे, तर आता मी दशावतार चित्रपट बघून आलो आहे. अनपेक्षित चित्रपट होता आणि तो तुम्ही बघाच, कारण की तुम्ही तो स्वतः बघाल तर तो तुम्हाला चित्रपट जाणून घेता येईल. आणि अजून एक, म्हणजे मी जे समजून तो चित्रपट बघण्यासाठी गेले होते त्याच्या अगदी उलट तो चित्रपट होता. मी एवढंच म्हणेन की अनपेक्षित चित्रपट, अनपेक्षित शेवट आणि त्यातून तुम्ही लवकर नाही बाहेर येऊ शकत, जशी मी आता त्यातच थोडी गुंतलेली आहे. तर कालच हा व्हिडिओ बनवणार होते चित्रपट बघितल्यानंतर, कारण की माझी जी पहिली प्रतिक्रिया होती, भावना होती, मला कालच रेकॉर्ड करायची होती, मात्र खूप उशीर झाला होता त्यामुळे नाही केलं. पण घरी आल्यावर जी माझ्या मनात पहिली प्रतिक्रिया, भावना होती ती मी या डायरीमध्ये नोट केली आणि तीच मी आता तुमच्यासोबत शेअर करते, कारण पहिली प्रतिक्रिया ती पहिली प्रतिक्रिया असते. ठीक आहे. तर भावनांना व्यक्त करण्याची दुसरी पद्धत म्हणजे माझ्यासाठी लिखाण. अनेकदा मी व्हिडिओ बनवून व्यक्त होते, पण आज पहिलं मी लिहिणार. दशावतार हा चित्रपट माझ्यासाठी अनपेक्षित चित्रपट. चित्रपट पाहायला जाण्याआधी मी खूप वेगळं अपेक्षित केलं होतं, कारण चित्रपटाचा ट्रेलर पाहून, पण चित्रपटगृहात गेल्यानंतर सर्व काही वेगळं होतं. सर्व काही एका बाजूला आणि चित्रपटाचे नायक दिलीप प्रभावळकरजी एका बाजूला. नजर फक्त त्यांच्यावरतीच होती, त्यांच्या अभिनयावरतीच. सिद्धार्थ मेनन मी आधीपासूनच अनेक चित्रपटांत पाहिलंय, पण आज तू केलेली लेकाची भूमिका वा. तुम्हा दोघांचं बाप लेकांचं नातं मनाला स्पर्श करतं. या संपूर्ण चित्रपटात डोळ्यातल्या अश्रूंना सुद्धा. खरंच दोन सीन मनात भरले गेले आहेत. एक, जेव्हा बाप आपल्या लेकाला ताटातलं जेवण भरवत असतो आणि शेवटी आपल्या लेकाच्या मांडीवर झोपून बाप आपले प्राण सोडत असतो. मला मनाला भावणारा हा चित्रपट. म्हणजे या चित्रपटातील गाणी असेल, सिनेमॅटोग्राफी असेल, बाकी कॅमेरा अँगल असेल किंवा कोकणातील दाखवलेली संस्कृती पद्धत असेल, सर्व काही मनाला भावतं. जर तुम्हाला हा चित्रपट बघायचा असेल तर स्वतःसाठी बघा. चित्रपटातील मला आवडलेला डायलॉग, योग्य मार्गावर जर चुकीची माणसं बसली असतील तर योग्य माणसाला चुकीच्या मार्गावर जावं लागतं. म्हणजे आपण आपल्या व्यवस्थेवर विश्वास ठेवतो, मात्र तीच व्यवस्था कधीही आपला घात करू शकते, हे या चित्रपटातून दाखवून दिलंय. बाकी तुम्ही हा चित्रपट तुमच्या मातीसाठी बघा, तुमच्या भूमीसाठी बघा, आपल्या संस्कृतीसाठी बघा, कारण की हा विषय फक्त कोकणाचा नाही आहे, हा विषय प्रत्येक गावाचा आहे. तर मला हा चित्रपट खूप आवडला. बाकी दिलीप प्रभावळकरजी प्रत्येक वेळी रडवतात, प्रत्येक वेळी हसवतात, जसं म्हणजे त्यांची ती अभिनयाची शैलीच आहे. तर मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.